नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पनीरची एक जबरदस्त recipe बघणार आहोत, ते म्हणजे लसूनी पनीर मसाला. तर सर्वात अगोदर आपल्याला त्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी एक टेबलस्पून सुक्या नारळाचा चव घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक मूठभर कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता आपण भाजी तयार करायला घेऊया. पाव किलो इतकं पनीर या पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. आता आपण हे शालो फ्राय करून घेऊया. गॅसवर कढईमध्ये आपण तीन ते चार टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. एक एक करून पनीरचे क्यूब्स आपण या पद्धतीने ठेवून घेऊया. गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला पनीर चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. इथे आपण पनीर चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि उर्वरित सर्व पनीर आपण याच पद्धतीने फ्राय करून घेऊया. इथे आपलं संपूर्ण पनीर तळून तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच भाजीला फोडणी देऊन घेऊया. सेम तेलावरती आता आपल्याला अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घ्यायचं आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. गॅस मीडियम करून घेऊया आणि कांदा चांगला नरम होईपर्यंत परतून घेऊया. कांदा चांगला नरम होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते काढून घेऊया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. गॅस इथे मी मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हे वाटण दोन मिनिटांसाठी कांद्यासोबत चांगलं एकजीव करून परतून घ्यायचं आहे. मसाला इथे आपण दोन मिनिटांसाठी चांगला परतून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ही सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे आणि अगदी एक मिनिटासाठी चांगली एकजीव करून परतून घ्यायची आहे.
हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्ये काढून घेऊया अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून धने जिरेची पावडर, एक टीस्पून गोडा मसाला, एक टेबलस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले आपल्याला दोन मिनिटांसाठी चांगले मिक्स करून परतून घ्यायचे आहे. इथे आपण ग्रेव्ही चांगली दोन मिनिटांसाठी परतून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, या सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया आणि चांगल्या मिक्स करून घेऊया. गॅस इथे आता आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि ही ग्रेव्ही आपल्याला झाकून दोन मिनिटांसाठी चांगली शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिटांसाठी इथे ग्रेव्ही आपण चांगली झाकून शिजवून घेतलेली आहे. आता आपण झाकण काढूया आणि एकदा मसाला चांगला मिक्स करून घेऊया. आता आपण फ्राय करून घेतलेलं पनीर यामध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, मसाल्यामध्ये चांगलं एकजीव करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण जे वाटण तयार करून घेतलेलं त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, तेच पाणी मी यामध्ये काढून घेते आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, जर का तुम्हाला आणखीन ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचं प्रमाण यामध्ये वाढवू शकता. मी इतकंच पाणी यामध्ये ठेवून घेणार आहे. आता आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बारीक करून घेऊया आणि झाकून आता आपल्याला फक्त दोन मिनिटांसाठी ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता अगदी झटपट इथे आपली lasooni paneer masala बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला अगदी झटपट lasooni paneer masala बनवून तयार झालेला आहे. याचा आस्वाद तुम्ही रोटी, नान, कुलचा सोबत घेऊ शकता. तर आजची ही झटपट तयार होणारी recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.